आज आपण जाणून घेणार आहोत रोहित शर्माचा पूर्ण करिअरचा प्रवास कसा घडला रोहित शर्मा, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती. रोहित शर्मा हा 30 एप्रिल 1987 साली नागपूरमध्ये जन्माला आला होता. त्याचं पूर्ण नाव आहे रोहित गुरुनाथ शर्मा. तर तो उजव्या हाताचा फलंदाज आहे आणि उजव्या हाताने ऑफ ब्रेक गोलंदाजी पण करतो. इंडियन प्रीमियर लीगमध्ये मुंबई इंडियन्स या संघाचे नेतृत्व त्याने केलेलं आहे आणि तो इंडियन प्रीमियर लीगमध्ये सर्वात यशस्वी कर्णधार ठरलेला आहे. त्याच्या नेतृत्वाखाली मुंबईचा संघ 5 वेळेस इंडियन प्रीमियर लीग म्हणजे IPLमध्ये त्याने 5 कप जिंकलेले आहेत. रोहितच्या नावावर IPLमध्ये हॅट्रिक एक शतक देखील आहे. असे करणारा तो पहिला IPLमध्ये खेळाडू आहे. त्याने वयाच्या 20व्या वर्षी आपल्या आंतरराष्ट्रीय कारकिर्दीस सुरुवात केली. 2013मध्ये त्याने भारतीय संघाचा एक सलामीचा फलंदाज म्हणून खेळायला सुरुवात केली. रोहित शर्माने आपल्या त्याच्या पदार्पणातल्या पहिल्या 2 कसोटी सामन्यात सलग 2 शतके केले. त्यातील वेस्ट इंडिज विरुद्धच्या नोव्हेंबर 2012मध्ये ईडन गार्डन कोलकातामध्ये झालेल्या कसोटीत 199 धावा करून त्याचे पहिले व वेस्ट इंडिज विरुद्धच्या वानखेडे स्टेडियम मुंबई येथे झालेल्या दुसऱ्या कसोटीत नाबाद 111 धावा करून त्याचे दुसरे शतक पूर्ण केले. 2 नोव्हेंबर 2013 रोजी बँगलोर येथे झालेल्या ऑस्ट्रेलियाविरुद्ध एकदिवसीय सामन्यात रोहितने 209 धावा करून आपले पहिले द्विशतक पूर्ण केले होते. याच सामन्यात त्याने 16 षटकार मारले व एका सामन्यात सर्वाधिक षटकार मारण्याचा विश्वविक्रम आपल्या नावावर केला. त्यानंतर 13 नोव्हेंबर 2014मध्ये ईडन गार्डन्स कोलकाता येथे एकदिवसीय सामन्यात श्रीलंकेविरुद्ध विश्वविक्रमी धावसंख्या केली होती. ती म्हणजे 264 धावा करून त्याने जगात सर्वाधिक वैयक्तिक धावा करण्याचा विश्वविक्रम आपल्या स्वतःच्या नावावर केला होता. 1 ऑक्टोबर 2017 रोजी ऑस्ट्रेलियाविरुद्ध एकदिवसीय सामन्यात एक सलामीचा फलंदाज म्हणून भारताकडून सर्वात जलद 4000 धावा पूर्ण केल्या. रोहितने आतापर्यंत एकदिवसीय सामन्यामध्ये 3 द्विशतके केलेली आहेत आणि T20मध्ये 4 शतके केले आहेत. त्याने 2017 डिसेंबरमध्ये श्रीलंकाविरुद्ध T20मध्ये 37 बॉलमध्ये सर्वात जलद शतक ठोकणारा तो जगात दुसरा क्रिकेट खेळाडू ठरला आहे. त्याने जगाकडून हिटमॅन नावाची पदवी मिळवली आहे. रोहित शर्मा हा एकदिवसीय सामन्यामध्ये 3 द्विशतक करणारा जगातील अव्वल खेळाडू आहे आणि हा खेळाडू महाराष्ट्रीयन आहे, याचा पूर्ण महाराष्ट्राला अभिमान आहे. तसेच IPLमध्ये त्याची खूप मोठी कामगिरी आहे. 2008, 2009 या 2 मोसमात रोहित शर्मा हा डेक्कन चार्जर्स या संघाकडून खेळला होता.
2008मध्ये पहिल्या मोसमात डेक्कनकडून त्याने 3 चेंडूत 3 बळी घेऊन विक्रम केला होता व याच वर्षी त्याला Emergency Player of the Year हा अवॉर्ड देण्यात आला होता. तर 2009 साली डेक्कन चार्जर्स या संघाचे कर्णधारपद मिळवलं व या सीझनमध्ये त्याने सलग 4 अर्धशतके झळकावली, तर अनेक वेळा सलामीवीर या किताबाने गौरवलं व डेक्कन चार्जर्स <clears throat> संघ यावर्षी रोहितने फायनलपर्यंत पोहोचवला आणि अंतिम सामन्यात RCBवर 22 धावांनी मात करून डेक्कनला पहिले विजेतेपद मिळवून दिलं. या कामगिरीमुळे 2010 साली मुंबई इंडियन्स संघाने त्याला खरेदी केलं. पुढे 2012 साली कोलकाता विरुद्ध ईडन गार्डनवर 109 धावा केल्या फक्त 46 बॉलमध्ये. त्याने IPLचे पहिले शतक झळकावलं होतं. त्याला मुंबई इंडियन्स संघाने कर्णधार पद दिले. 2013 रोहित शर्माने मुंबईला पहिले विजेतेपद मिळवून दिले. त्यानंतर त्याने पुढे 2015, 2017, 2019 आणि 2020 असे एकूण 5 विजेतेपद त्याने मिळवले आहेत. यातच त्याने 4 विजेतेपद हे महेंद्रसिंग धोनी याच्या विरोधात जिंकलेले आहेत. असा हा रोहित शर्मा अव्वल खेळाडू ठरलेला आहे. त्यानंतर त्याने पुढे भारताचं नेतृत्व पण त्याच्याकडे आहे. नंतर त्याने आपल्या भारताला वर्ल्ड कपमध्ये फायनलपर्यंत मजल मारली होती, पण दुर्दैवाने आपण तो वर्ल्ड कप जिंकलेलो शकलेलो नाही. पण त्याने एक निस्वार्थपणे आपली कॅप्टन्सी पूर्ण केली होती. असा हा निस्वार्थ खेळाडू रोहित शर्माबद्दल आपल्याला माहिती कशी वाटली त्याबद्दल नक्की कमेंट करा.